नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे विदर्भाची चविष्ट आणि लोकप्रिय असलेली सांबारवडीची रेसिपी. थंडीच्या दिवसांमध्ये आवडीने खाल्ल्या जाणारी व बनवल्या जाणारी ही फेवरेट अशी डिश आहे. माझी तर लहानपणापासून फेवरेट ही डिश आहे. तर चला मग यासाठी कोणकोणत्या साहित्यांची गरज आहे आपण बघून घेऊ. इथे मी पारी बनवण्यासाठी घेतलेलं साहित्य आहे हे. एक वाटी मैद्यामध्ये अर्धा वाटी मी बेसन घातलेलं आहे. सुक्या मसाल्यांमध्ये तिखट, हळद आणि मीठ आणि अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे. काड्या नाही आहे यामध्ये, अगदी बारीक पानं चिरून घेतलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. दोन ते तीन चम्मच तेलाचं मोहन मी इथे घालून घेतलेलं आहे. गरम असल्यामुळे मी आधी चम्मचने याला मिक्स करून घेते आणि हाताने असं छान व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून याचा छान गोळा मळून घेते. अगदी घट्टही नाही आणि खूप असा पातळही गोळा आपल्याला इथे मळवायचा नाही आहे. छानपैकी बघू शकता इथे गोळा मळून झालेला आहे. हलका तेलाचा हात लावून याला मी रेस्ट करायला ठेवते. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करू. बारीक चिरलेला सांबार घेतलेला आहे मी इथे. अगदी स्वच्छ धुवून दोन तीन तास याला वाळू घातलेला आहे सांबाराला. सुक्या मसाल्यांमध्ये हळद, सोप पावडर, मीठ, धने पावडर, लाल तिखट, खसखस, हिंग, शेंगदाण्याचा कूट, खोबरा किस, हिरवी मिरची बारीक चिरलेली, लसण बारीक चिरलेला, जिरं आणि चारोळी. तर चला आपण सारण बनवायला सुरुवात करू. कढईमध्ये अगदी थोडं तेल घातलेलं आहे मी, बघू शकता. त्यामध्ये जिरं टाकून घेते, हिंग टाकून घेते आणि सोबतच लसण टाकून घेते बारीक चिरलेला. बघू शकता बारीक चिरलेला आहे अगदी छान हा लसण. थोडा वेळ आपण याला परतून घेऊ. असा हलका याचा कच्चेपणा जायसाठी आपल्याला तेवढाच परतायचा आहे आपल्याला. बारीक चिरलेली मिरची घालून घेते, खसखस घालून घेते आणि अगदी दहा ते पंधरा सेकंद याला परतून घेते. त्यानंतर यामध्ये चारोळी घालून घेतलेली आहे, ती पण छान परतून घेऊ आणि खोबरा किस. आता खोबरा किस इथे आपल्याला एक मिनिटं परतून घ्यायचं आहे, जास्त परतून नाही घ्यायचं आपल्याला. त्यानंतर मी यामध्ये सर्व सुके मसाले घालून घेतलेले आहे. सुके मसाले पण आपल्याला छान अर्धा मिनिटं इथे छान परतून घ्यायचे. बघू शकता मी यामध्ये आता सर्व कोथिंबीर सोडून घेते. सांगितल्याप्रमाणे मी छान बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर आणि व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊ. बघू शकता आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते आणि छान याला मिक्स करून घेते. छान असं स्वच्छ आपल्याला कोथिंबीर धुवून घ्यायची आहे आणि तीन ते चार तास छान फॅनच्या वाऱ्याखाली त्याला सांबाराला पूर्ण वाळून वाळून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण त्याला बारीक चिरून घेऊ. तीन ते चार मिनिटांनंतर आपला मसाला बघू शकता अगदी बनून तयार आहे. खूप जास्त आपल्याला याला गॅसवर चालवायचं नाहीये. मसाला तयार आहे, तो थंड करायला ठेवू आणि आपण या पिठाचे छान असे गोळे तयार करून घेऊ. अगदी छोट्या आकाराचे गोळे करायचे आहे, पोळीच्या आकारापेक्षा अगदी छोटे गोळे करायचे आपल्याला. बघू शकता या प्रकारे आपण सर्व इथे गोळे तयार करून घेऊ. खूप मोठा गोळा नाही करायचा आपल्याला. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही या प्रकारे इथे गोळे तयार करून घ्या. सर्व गोळे तयार झाले. चला आपण आता sambhar vadi बनवायला सुरुवात करू. छान इथे मी आता याची पारी लाटून घेते. काही आपल्याला मैदा वगैरे काही लावायचा नाहीये पारी लाटताना. बघू शकता इझिली पारी लाटल्या जात आहे. तेलाचं मोहन असल्यामुळे त्यामध्ये अगदी जाडही पारी आपल्याला नाही ठेवायची आणि खूप पातळही नाही करायची आहे. मीडियम अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघू शकता पारी लाटून झाली की आता मध्ये आता मी यामध्ये सारण भरून घेते. छानपैकी आपल्याला इथे सारण भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित जास्त सारण भरायचं आहे, नाहीतर ते मैदा खाल्ल्यासारखं लागते आपल्याला. सांबाराचं छान इथे बघू शकता सारण मसालेदार आपलं सारण इथे भरून घ्यायचं आहे. या प्रकारे छान असं याला सेट केलं की या बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे एक भाग मी यावर टाकून घेत आहे. याच प्रकारे तुम्हाला sambhar vadi भरून घ्यायची आहे. अगदी हलका इथे मी पाण्याचा हात लावत आहे, हे यासाठी की आपली sambhar vadi तेलामध्ये तळताना फुटली नाही पाहिजे. दुसऱ्याही बाजूला मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि त्यावर ते फोल्ड करून घेतलेलं आहे. बघू शकता हलकं हलकं दाबून आपल्याला इथे हे करायचं आहे. दुसरे आणि कडेला पण थोडं पाणी लावून मी हा भाग इथे दाबून घेतलेला आहे. याच प्रकारे तुम्ही सर्व सांबारवड्या अशाच भरून घ्या. बघू शकता छान असं इथे आपल्याला हे काटं याचे दाबून घ्यायचे आहे आणि हलक्या हाताने इथे बघू शकता मी जसं करत आहे तसेच आपल्याला हे काटे इथे दाबून घ्यायचे. हे खूप गरजेचं आहे, नाहीतर काय होईल, आपण जेव्हा सांबारवड्या तळतो तेव्हा त्या तेलामध्ये फुटतील आणि सर्व मसाला आपल्या तेलामध्ये लागतील. असं छान हलक्या हाताने याला दाबून घेतलं की उलट्याच साईडने आपल्याला असं प्लेटमध्ये काढून ठेवायचं याला. याच प्रकारे मी सर्व सांबारवड्या इथे तयार करून घेते. बघू शकता तर पाण्याचा हात लावला म्हणजे काय होते, आपली sambhar vadi तेलामध्ये फुटत नाही. सर्व सांबारवड्या इथे मी याच प्रकारे अशा तयार करून घेतलेल्या आहे. बघू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता छानपैकी मी इथे sambhar vadi दुसरी पण भरून तयार केलेली आहे आणि याचे काटे छान असे दाबत आहे. हे महत्त्वाचं आहे, आपल्याला करायचंच आहे. मस्तपैकी आपली sambhar vadi इथे बनवून तयार आहे. आता सर्व सांबारवड्या मी याच प्रकारे इथे तयार करून घेतलेल्या आहे दाखवल्याप्रमाणे. चला आपण आता सांबारवड्या तळून घेऊ. तेल गरम करायला ठेवलं, बघू शकता तेल गरम झालं की आपल्याला एक किंवा दोनच सांबारवड्या यामध्ये टाकायच्या आहे. जास्त सांबारवड्या टाकल्या की मग त्या व्यवस्थित पलटवता नाही येत आपल्याला आणि फुटायची शक्यता जास्त असते.
म्हणून यामध्ये मी जास्त तेल असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता, भांडं मोठं असेल तर. छान पलटून पलटून आपल्याला या सांबार वड्या हाय टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान आपली sambhar vadi दिसत आहे आणि फुटत पण नाही आहे. ज्या प्रकारे आपण हिला बंद केलेलं आहे त्याच प्रकारे केल्या तर ही तेलामध्ये फुटण्याची शक्यताच कमी राहते. याच प्रकारे मी सर्व सांबार वड्या इथे बनवून तयार केलेल्या आहे. बघू शकता छान आता आपल्या सांबार वड्या सर्व करण्यासाठी तयार आहे.
विदर्भाची प्रसिद्ध सांबारवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.